ये पळ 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 पळ.
5-10 मिनिटात एक ही निघते, दोन चार.
होय,
2-2.5 तासात अर्धा एकर रान निघते.
सगळं रान. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता बघा तेजश्री इथं झोपलेली आहे आणखीन. हा लगेच उठून बसली आहे का नाही? सकाळपासून आमच्या इथं साईडला सवासणे आहे, त्याच्यामुळे इतका कालवा आहे की मोबाईल मला व्हिडिओ शूट पण करता येई नाही. काय करायचं काय या? होय का? काय करायचं? मला सकाळपासून व्हिडिओ शूट पण करता येई नाही, एवढा कालवा करायला लागले ती. ये तिकडं स्पीकर बिकर लावलाय. हे रुक्मे, मला सकाळपासून व्हिडिओच करता आला नाही. एक व्हिडिओ सुद्धा काढला नाही, चालू सुद्धा करू दिलं नाही. इतकं ह्याने कालवा करून ठेवलाय. नुसतं नुसतं सकाळपासून वाजवत बसलेत. कसं व्हिडिओ बनवा सांग? व्लॉग
खात बसायचं गपचूप.
मग व्लॉग कसा, व्लॉग कधी बनवायचा मग?
त्यांना जाऊन सांगू आपण, बंद करा आम्हाला ब्लॉग बनवायला.
काय सांगायचं? बंद करा म्हणून ते ऐकतील का?
ताजे मामा बनतय त्या वय.
दिद्या नाही ना जायचं तिथं वाजवायला.
मग ते दिदी ऐकणार आहे का तुझं? त्याला पैसे भेटले त्यासाठी. नाना जरी असेल तरी पण पैसे भेटलेले त्यांना.
मग बाया असं बाया नाही दावा तुम्ही काय.
बाळाला.
हा तर तवा विवेक बनवा वयात ये बाहेर भाव एक थांबतया तुम बाय तुम बाय तुम ताय दावा बाया नाही तर विवेक ताय ये बाहेर.
हा
आधीच तर दमतोय, त्याला चालवून दमू आला.
हा
बाळाला म्हटलं चालवून दमू.
अगे हे सायकल आहे की घेऊन.
काकाला घेऊन येऊ काय?
आई सायकल आहे ना, सायकल बटवायचं ना नाही तर
आम्ही म्हणजे चालत, ती म्हणजे सायकल होय.
काय होते.
आणाय जात आहे.
हा जाताना विवेक आहे तर ते तुझ्या मी ये नाही ना दिवस बाय.
हा ते आता शांत झाली, मी चाललो म्हणून.
आहे ना धातवत आहे तुझ्या ये सुंदर.
ये पळ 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 पळ.
खेळत बसले हो इथं. ते पोरींबरोबर येत जा बा, पोरींबरोबर येत जा, खेळत बसले.
हे कापायचा आंबा.
म्हणून तू कपडे बदलले नाहीत
अरे भाऊ त्याची हा दिवस सोबत आणि आहे.
म्हणजे?
हा दिवस आहे ना माझ्या ना त्या त्याच्या सोबत आणि आहे हो.
थांब.
आला गाबाला नाही कोण घेते गाबा हजार काढून घेते एकात आजात.
जरा या चांगला आहे गाब आहे की त्याला का
पाहिजे गाय गाबा.
दे त्याला. बाबा झालं का बनवायचं? हा
ओके.
काय राहिले?
ते खाणं फक्त ती ओलं मोठी ती बाई आता ह्या काय टेन्शन.
पप्पा, सकाळपासून आतापर्यंत नाही झालं ती?
सांग दोन सार ही करून बा.
नाही, ती करून आलो हो. पण ही परफेक्ट नाही झालं म्हणलं मी.
हे परफेक्ट झालं. मी काय आलतो माहिती का,
हम्म.
ही व्हायला लागलो होतं बा, बेंड व्हायला लागलो होतं, म्हणजे वाकायला लागलो सारखं.
हम्म, हम्म, हम्म. होय.
काय होतं, सारखं वाकत होतं.
हां.
आलं लक्षात?
हम्म. पण 1600 रुपये वाचले तुम्ही केलं म्हणून.
आता परफेक्ट झालं ना, आता टेन्शन नाही.
हम्म. पण ही एवढं का महाग भेटते बाबा?
मजबूत लागते बा घेऊन, साहित्य लय लागत नाही त्याला, मजूर जादा लागतो.
होय. हां. होय. हे ना कोळपणं सगळं होतंय, फास्ट होत असेल आहे ना लय?
हां, फास्ट होतं. एका 5-10 मिनिटात एक ही निघते दोन सारा.
होय.
5 मिनिटात एक सारा होतो.
मग ही चांगलं आहे की त्या कोळप घेऊन फिरण्यापेक्षा
2-2.5 तासात अर्धा एकर रान निघते.
सगळं रान. होय.
पोरे इकडं थोडं ते खाली. ओके, आता बघ, आता सोड बरं. हां, आता एकदम ओके झालं बघ. आलं बरोबर?
हम्म.
हां,
सरळ झालं.
झालं सर. आता काहीच भानगड नाही, काहीच भानगड नाही.
होऊन बघा बरं.
एक काम कर जरा, हात माझ्याकडे
बरोबर आहे.
थोडं जरा. नाही नाही, असं असं लवकर ते मापात झालं. आता काय टेन्शन नाही. आता कोण दाबायची गरज नाही, कुणीकडे दौडत नाही आहे का?
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पुढे मांजर आहे.
मी आता करतो एडिटिंग. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
पुढच्या बाजूला.
तोपर्यंत बाय बाय.
बाय.